श्री स्वामी समर्थ. माझ्या Swami Mauli या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व स्वामी भक्तांचे खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण होळी पौर्णिमे दिवशी पूजा कशी करावी आणि होळी पौर्णिमे दिवशी आपल्या दिंडोरीप्रणित केंद्रानुसार कोणकोणते उपाय करावेत याबद्दल माहिती बघणार आहोत. घरातील प्रत्येक व्यक्तीने होळी पेटल्यावर गाईचे तूप, अकरा लवंग, सात बत्तासे, पाच विड्याची पाने, गोटा खोबरे, पुरणाची पोळी, वरण भात नैवेद्य असे सर्व साहित्य घेऊन होळीची पूजा करावी. नंतर होळीस अकरा प्रदक्षिणा माराव्यात आणि गोटा खोबरे, नारळ, तूप व्हावे, नैवेद्य दाखवावा आणि प्रार्थना करावी. यामुळे सुखसमृद्धी वाढते, कष्ट दूर होतात. जर विवाहासंबंधी अडचणी असतील, विवाह ठरत नसेल तर लवकर विवाह होण्यासाठी होळीचा दिवस फार चांगला आहे. या दिवशी आपल्याला एक सेवा करायची आहे. या दिवशी ज्यांचा विवाह ठरत नाही त्यांनी दोन विड्याची पाने, एक अख्खी सुपारी, एक हळकुंड घेऊन शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावरती विड्याची पाने, हळकुंड आणि सुपारी अर्पण करायची आहे आणि लवकर विवाह जुळण्यासाठी प्रार्थना करावी. ही सेवा झाल्यानंतर होळीचे दर्शन घ्यावे. तसेच ही सेवा आपल्याला दुसऱ्या दिवशी धुलिवंदनाला देखील करायची आहे. ही सेवा होळी पौर्णिमेपासून रंगपंचमीपर्यंत दररोज करावी. यामुळे लवकरच विवाह योग येईल. त्याचबरोबर होळीच्या दिवशी सकाळी आपल्याला काळ्या कपड्यात मुठभर काळे तीळ घेऊन ते आपल्या खिशात किंवा आपल्या जवळ ठेवावेत आणि रात्री होळीत ते प्रवाहित करावेत. यामुळे आपल्या मागे जो त्रास आहे तो निघून जातो. शत्रूंपासून आपल्या जीवनात कोणतीही बाधा येऊ नये म्हणून सात गोमती चक्र हातात घेऊन प्रार्थना करावी की शत्रू माझ्या जीवनात कोणतीही बाधा टाकू नये, माझी मनातील सर्व कामे व्यवस्थित होऊ दे, असे म्हणून सात गोमती चक्र होळीत टाकावीत. होळीच्या दुसऱ्या दिवशी होळीची राख घरी आणून त्यात थोडेसे मीठ व राई मिक्स करून घरात आणि आपल्या जवळ ठेवावी. यामुळे भूतप्रेत, नजरदोष, तंत्र मंत्रदोष होत नाही. मनोकामना पूर्ण होण्यासाठी होळीच्या दिवसापासून दररोज चाळीस दिवसापर्यंत बजरंग बाणाचे तीन पाठ करावेत. यामुळे मनोकामना पूर्ण होते. होळीच्या दिवशी संध्याकाळी शंकरांच्या मंदिरात जाऊन शिवलिंगावरती एकवीस गोमती चक्र व्हावेत. यामुळे व्यापार व नोकरीमध्ये प्रगती होते. जर दुर्घटना, संकटे फार येत असतील तर होळीच्या दिवशी पाच लाल गुंजा, पाच काळ्या गुंजा व एक नारळ घेऊन होळीला अकरा प्रदक्षिणा घालाव्यात आणि नंतर गुंजा व नारळ होळीला पाठ दाखवून डोक्यावरून होळीत टाकाव्यात. यामुळे दुर्घटना, संकटे टळतील. जर नेहमी धनहानी होत असेल, पैसा टिकत नसेल तर होळीच्या दिवशी सकाळी मुख्य दरवाजावर गुलाल टाकावा आणि द्विमुखी दिवा लावावा.
त्या दिव्यात अकरा काळे उडीद टाकावेत आणि प्रार्थना करावी की हे लक्ष्मी माते, माझ्या घरी तू अखंड वास कर म्हणून. आणि जेव्हा दिवा विझेल संध्याकाळी तो दिवा होळीच्या अग्नीत टाकावा. ही क्रिया मनापासून श्रद्धेने करावी. द्विमुखी दिवा कणकेचा बनवून लावावा. नवग्रह दोष जाण्यासाठी होळीची राख घेऊन ती अंगाला लावून स्नान करावे व शिवलिंगास भस्म म्हणून लावावे. होळीच्या दिवशी गरिबास पुरणपोळी खाऊ घालावी. घरी चौमुखी दिवा लावावा. सर्व देवांची पूजा करावी. यामुळे बाधा निवारण होते. जर राहूचा दोष असेल तर एक नारळाचा गोटा घेऊन त्यात गोडे तेल भरून थोडा गूळ टाकावा व तो नारळ अंगावरून सात वेळा उतरवून होळीत टाकावा. यामुळे वर्षभर राहूचा त्रास दोष निघून जातो व सर्व अडलेली कामे होऊ लागतात. आपल्याकडे ज्या वस्तू उपलब्ध आहेत त्यानुसार उपाय आणि सेवा कराव्यात. आपल्या श्रद्धेनुसार कराव्यात आणि आपली नित्यसेवा म्हणजे रोज अकरा माळी श्री स्वामी समर्थ मंत्र जप व श्री स्वामी चरित्र सारामृत पोथीचे क्रमशः तीन अध्याय वाचावेत. नित्यसेवा करणाऱ्या स्वामी भक्त सेवेकरी व भक्तांना या व इतर सर्व उपाय सेवा त्वरित फलद्रूप होतात. श्री स्वामी सेवेचा मूळ पाया भक्कम हवा. सांगितलेल्या सेवा उपायांपैकी ज्या शक्य होतील त्या सेवा उपाय तुम्ही होळीच्या दिवशी नक्की करा. श्री स्वामी समर्थ.